देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना विनंती करेल की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं, ही आपल्याला विनंती आहे. एकदा टाळ्यांच्या गजरात आदरणीय साहेबांचं स्वागत करू.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आपल्या सर्वांचे लाडके या पिंपरी चिंचवड शहराच्या जडणघडणीमध्ये ज्यांचा मोलाचा वाटा होता असे आमचे मित्र, आमचे बंधू लक्ष्मणभाऊ जगताप यांनाही श्रद्धांजली अर्पण करतो. आजच्या आपल्या या सभेमध्ये ज्यांनी नुकतंच आपल्याला मार्गदर्शन केलं ते आर पी आयचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्र सरकारचे मंत्री आदरणीय रामदासजी आठवले, माननीय चंद्रकांत दादा पाटील, श्रीरंगजी बारणे, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित हर्षवर्धनजी पाटील, शंकरभाऊ जगताप, शिवेंद्रराजे भोसले, त्याचप्रमाणे राजाभाऊ राऊत, उमाताई खापरे, रामभाऊ सातपुते, विजयबापू शिवतरे, तुषार राठोड, चित्राताई वाघ, अमरजी साबळे, महेश दादा आपल्या शहराचे अध्यक्ष महेश दादा लांडगे, एकनाथ भाऊ पवार, सदाशिवराव खाडे, चंद्रकांतजी सोनकांबळे, बाळासाहेब वालेकर, माई ढोरे, त्याचप्रमाणे नुकतेच या ठिकाणी एम पी एस सीचं आंदोलन यशस्वीपणे संपवून आलेले आपले आमदार गोपीचंदजी पडळकर आणि अभिमन्यू पवार, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले प्रसाद लाड, देवीदास राठोड, अमित गोरखे, अनुप मोरे, सर्व आपले नगरसेवक, माजी नगरसेवक, मंचावरील सर्व मान्यवर ज्यांची नावं सुटली असतील त्यांची क्षमा मागतो आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे ही निवडणूक आलीच नसती तर आपल्या सगळ्यांना प्रचंड आनंद झाला असता, परंतु कधी कधी नियती आपल्यावर काही गोष्टी लादत असते. लक्ष्मणभाऊ जगताप यांच्यासारखा एक अतिशय उमदा नेता, चोवीस तास जनतेचा ध्यास घेऊन कार्य करणारा, विकासाची कास धरणारा आणि जनसामान्याचा आवाज बनणारा अशा प्रकारचा आमचा नेता अचानक दुर्धर रोगाने ते ग्रसित झाले आणि दुर्दैवाने आपल्यातनं ते निघून गेले. आणि ही निवडणूक इतकी अचानक आली की आपल्या कोणाचीही मानसिक तयारी नव्हती. आणि अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये लक्ष्मण भाऊंचं कार्य हे पुढे तर नेलं पाहिजे, मग ते समर्थपणे नेण्याकरता त्यांच्या मागे सावली प्रमाणे उभ्या राहिलेल्या आमच्या वहिनी अश्विनीताई जगताप यांना आपण उमेदवारी द्यावी असा निर्णय भारतीय जनता पक्षाने घेतला. आणि अतिशय दुःखाच्या काळातही त्या खंबीरपणे उभ्या राहिल्या आणि त्याचं एकमेव कारण आहे की त्यांच्या डोळ्यासमोर एकच स्वप्न होतं की जे कार्य लक्ष्मण भाऊंनी अर्धवट ठेवलंय ते कार्य पूर्ण करण्याकरता मला आता उभं राहावं लागेल. आणि ही मानसिकता डोळ्यासमोर ठेवून त्यांनी मान्य केलं आणि आज आपण सगळे लोक खऱ्या अर्थानं या ठिकाणी उपस्थित आहोत ते अश्विनीताईंना आशीर्वाद द्यायला आणि त्या आशीर्वादाच्या रूपानं खऱ्या अर्थानं लक्ष्मण भाऊंना श्रद्धांजली द्यायला. आपल्याला कल्पना आहे, लक्ष्मण भाऊंनी या शहराच्या जडणघडणीमध्ये जे काम केलं आहे ते अत्यंत मोलाचं आहे. नगरसेवक, महापौर, आमदार या प्रत्येक भूमिकेमध्ये त्यांच्या नजरेसमोर हे शहर असायचं आणि त्यांचं नेहमी म्हणणं असायचं की या शहरामध्ये इतकं पोटेन्शियल आहे की आम्ही नवी मुंबई सारखं प्लॅन्ड शहर हे तयार करू शकतो. पिंपरी चिंचवडमध्ये आम्ही एक आंतरराष्ट्रीय शहर बनण्याची ताकद पाहतो आहोत आणि म्हणून या शहराच्या वेगवेगळ्या समस्या सातत्याने सोडवायचा प्रयत्न ते करायचे. हे खरं आहे की लक्ष्मण भाऊ असतील, महेश दादा असतील, यांनी शास्तीकराच्या संदर्भात एक फार मोठा संघर्ष या ठिकाणी केला. खरं म्हणजे ज्या प्रकारे मुघलांच्या काळामध्ये जिझिया कर होता तसा हा शास्तीकर केवळ पिंपरी चिंचवडवर होता. राज्यातल्या कुठल्याही महानगरपालिकेमध्ये शास्तीकर नावाचा कुठला करच अस्तित्वात नव्हता. परंतु ज्यावेळी या ठिकाणी पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादीचं शासन होतं आणि राज्यातही काँग्रेस राष्ट्रवादीचं शासन होतं, त्यावेळी एक दिवस अचानक काय स्वप्न शासकांना पडलं मला माहिती नाही, पण त्यांनी या शहरावर मोठ्या प्रमाणात शास्ती कर लावला आणि लोकांना इतक्या मोठ्या प्रमाणात नोटिसेस देणं सुरू केलं. ज्यावेळेस मी मुख्यमंत्री झालो त्यावेळेस लक्ष्मण भाऊ, महेश दादा माझ्या मागे लागले पहिल्या टप्प्यामध्ये आपण एक हजार स्क्वेअर फूट पर्यंत शास्ती कर माफ केला, पण नंतर लक्षात आलं की यांनी भागत नाहीये, यांनी खूप मोठ्या प्रमाणात अजूनही लोक आहेत की ज्यांना लाख लाख दोन दोन लाखाच्या नोटिसेस आहेत. आणि मग आपण नवीन सरकार आल्यानंतर माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वात मी त्यांच्याशी चर्चा केली. मी सांगितलं की हा प्रश्न महत्वाचा आहे आणि लक्ष्मण भाऊ असतील, आमचे महेशदादा असतील आणि सगळे लोक हे सातत्याने या संदर्भात मागे लागत असतात, आमचे आप्पा बारणे आहेत, हे सगळे लोक या ठिकाणी मागे लागत असतात आणि त्यामुळे हे करणं गरजेचं आहे. आणि मी विधानसभेमध्ये त्या ठिकाणी घोषणा केली आणि आम्ही या पिंपरी चिंचवड शहरावरचा जिजिया करासारखा जो शास्ती कर होता हा संपूर्णपणे त्या ठिकाणी रद्द करण्याचा निर्णय घेतला. आता काही लोक असे आहेत, शास्ती कर लादला ज्यांनी आणि जे काढू शकले नाहीत ते लोक म्हणतात घोषणा तर झाली पण जी आर नाही निघाला. अरे निघेल ना, काळाची ताकद आहे. विधानसभेमध्ये झालेली घोषणा ही पवित्र घोषणा असते, ती घोषणा जर अंमलबजावणी केली नाही तर हक्कभंग सरकारवर येतो. हजार स्क्वेअर फूटची घोषणा आम्हीच केली होती, जी आर आम्हीच काढला, आताची घोषणा आम्हीच केली आहे. आम्हाला थोडी माहिती होतं अचानक अशा प्रकारची निवडणूक लागेल आणि आचारसंहिता लागेल. त्यामुळे आचारसंहिता संपल्याबरोबर घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी होईल आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसनी पिंपरी चिंचवडवर लावलेला जिजिया कर म्हणजे शास्ती कर हा पूर्णपणे रद्द करण्याचं काम हे या ठिकाणी आपण करू. मला सांगताना आनंद वाटतो, हे वाढतं शहर आहे, शहराच्या गरजा आहेत, पिण्याच्या पाण्याच्या मोठ्या गरजा या ठिकाणी होत्या. आपलं सरकार असताना नियमाच्या बाहेर जाऊन आपण या शहराकरता अडीचशे एम एल डी पाणी आंध्र धरणातनं त्या ठिकाणी दिलं. आता त्याचं काम पूर्ण होत आहे, पुढच्या दोन महिन्यात हे पाणी या ठिकाणी पोचेल आणि या पिंपरी चिंचवड शहरामध्ये जी काही तहान लोकांची आहे ती भागवण्याचं काम हे भारतीय जनता पार्टी आणि आपल्या युतीच्या सरकारनेच या ठिकाणी निश्चितपणे पूर्ण केलेलं आहे. आज आपण बघतो की मोदीजींच्या नेतृत्वामध्ये मोठ्या प्रमाणात शहरांच्या विकासाला पैसा मिळतोय. आज मेट्रो होऊन राहिलेली आहे, आज ट्रान्सपोर्टेशनमध्ये बदल होऊन राहिलेला आहे, पिण्याच्या पाण्याच्या योजना असतील, सांडपाण्याच्या योजना असतील, रस्त्यांच्या योजना असतील, स्मार्ट सिटी सारख्या योजना असतील, इतक्या वेगवेगळ्या योजनांना करोडो रुपये हे मोदीजी या ठिकाणी उपलब्ध करून देत आहेत. कारण मोदीजी सातत्याने म्हणतात की शहरीकरणाला अभिशाप समजू नका, शहरीकरणाला एक संधी समजा आणि या संधीचा उपयोग सेवा तयार करण्यात, सोयी देण्यामध्ये जर तुम्ही केला तर ही शहरं रोजगार तयार करतात, ही शहरं संधी तयार करतात, यातनं लोकांना मोठ्या प्रमाणात सवलती मिळतात आणि त्यातनं देशाचा देखील विकास होतो. त्यामुळे काँग्रेसच्या काळामध्ये शहरीकरण अभिशाप समजून ज्या प्रकारे त्यांनी शहरं बकाल केली, शहरामध्ये झोपडपट्ट्या झाल्या कारण लोकांना राहायला जागा नव्हती, लोक शिक्षण, आरोग्य, रोजगाराकरता शहरामध्ये आले पण त्या लोकांची कुठली सोय त्या ठिकाणी केली नाही. आता मात्र मोदीजींनी स्मार्ट सिटी सारखी योजना असेल, मोदीजींनी अमृत सारखी योजना असेल, या वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून शहरं बदलणं सुरू केलं आणि आज तेच परिवर्तन आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये देखील मोठ्या प्रमाणात होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि मग हे जर काम पुढे न्यायचं असेल तर या ठिकाणी चिंचवडमध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षालाच निवडून देण्याची गरज आहे. खरं तर एक खरं आहे दादा, तुम्ही म्हणालात किंवा आप्पा तुम्ही म्हणालात किंवा आमचे आठवले साहेब म्हणाले की या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादींनी उमेदवार उभा नसता केला तर ते अधिक ग्रेसफुल दिसलं असतं, पण काही हरकत नाही, त्यांनी उमेदवार उभा केला ना, आता आमच्या लक्ष्मण भाऊची काय ताकद आहे हे त्यांना निवडणुकीतनं आम्ही दाखवून देऊ. निवडणुकीतनं आम्ही त्यांना दाखवून देऊ की तुम्ही लक्ष्मण भाऊंना या ठिकाणी डावलून आमच्या वहिनींच्या विरोधात उमेदवार उभा केलाय. आता एक मोठा विजय, एक प्रचंड विजय, एक अभूतपूर्व विजय हा या ठिकाणी आपल्याला मिळवायचा आहे. मला सांगा, तुम्ही हा मिळवणार का? दोन्ही हात वर करून सांगा, वहिनींना एक अभूतपूर्व निर्णय तुम्ही देणार का? एक अभूतपूर्व विजय तुम्ही देणार का? सव्वीस तारखेला कमळाचं बटन दाबणार का? सव्वीस तारखेला मोठ्या प्रमाणात मतदान करणार का? मग मी तुम्हाला या ठिकाणी आश्वस्त करतो, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रिपाई, रासप, जेवढे आमचे सगळे पक्ष आहेत, आमच्या बच्चू कडूंचा पक्ष, सगळे पक्ष, आम्ही इतक्या ताकदीनं वहिनींच्या पाठीशी उभं राहू की भाऊंचं जे स्वप्न आहे हे स्वप्न आम्ही या ठिकाणी पूर्ण करून दाखवू आणि वहिनींच्या हातानं भाऊंची उरलेली सगळी कामं पूर्ण करण्याची गॅरंटी या ठिकाणी आम्ही घेतो आहोत. ही सगळी कामं आम्ही तुम्हाला पूर्ण करून दाखवू. केवळ तुमचा आशीर्वाद हा सव्वीस तारखेला वहिनींच्या पाठीशी ठेवावा एवढीच विनंती आपल्याला करतो. आणि उशीर झाला असल्यामुळे लांबलचक.